मला कुठंतरी होतं मन मनात का बाबा आपण स्वतः काहीतरी क कमवू आणि दुसऱ्याकडे हात पसरवण्यापेक्षा आपल्या आपला खर्च आपणच भागवू असं. पण मग कधीच नाही, चार भिंतीच्या आतच, मला शेजार नाही, काहीच नाही, मी एकटीच.
ही गोष्ट आहे शिकण्याची. सतत काहीतरी नवीन करण्याची उमेद असणाऱ्या वेगवेगळ्या गावांमधून आलेल्या या महिला सोलर ड्रायरच्या माध्यमातून एक नवीन सुरुवात करू पाहत आहेत.
मी मनीषा भारत मुळाने खतवड इथनं आलेली आहे. ज्या दिवशी आम्हाला सांगितलं की सह्याद्रीमध्ये तुमचं ट्रेनिंग चालू होणार आहे, मनात खूप भीती होती.
महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास सोसायटी यांच्या सहकार्याने आयोजित दहा दिवसीय उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रमास त्या उपस्थित होत्या. मुळात पहिल्या दिवशी आल्या त्यावेळी यांच्यातलं कोणी ना बोलायचं ना कोणाशी संवाद साधायचं. मात्र या दहा दिवसात यांच्यात आमूलाग्र बदल होत गेला. या बोलायला लागल्या, हसायला लागल्या, आपलं मत मांडायला लागल्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यांच्यातील आत्मविश्वास कैक पटींनी वाढला.
दहा दिवसाचं ट्रेनिंग म्हणजे आमच्यासाठी एक प्रोत्साहन आहे. बाहेर निघायचं, समाज बघायचा, इतर स्त्रिया बघायच्या ज्या जास्त शिकलेल्या आहेत, ज्या जास्त बोलू शकतात.
या फील्डवरती खूप चांगलं काम करतात. मात्र यांच्यात उपजत असलेल्या कौशल्यांचा वापर व्यवसा व्यवसायातही करता यावा यासाठी मग यांना इथं बँकिंग, फायनान्स, नफ्या तोट्याची गणितं हे सगळं शिकवण्यात आलं.
मी जेव्हा चार पाच महिन्याची होती तेव्हाच माझे वडील एक्सपायर झालेले. मी पण लोकांच्या हाताखालीच म्हणजे
या महिला मुळात खमक्या आहेत, कष्टाला घाबरत नाहीत.
दुसरं सांगतंय पण स्वतः जे प्रॅक्टिकल करतंय त्यालाच ते माहिती होणार आहे. बँकिंगचा हे व्यवहार आहे ते आपण जेव्हा प्रॅक्टिकल करू तेव्हाच आपल्याला माहिती होणार आहे. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींना माझा हे मला हेच सांगणं आहे की स्वतः आपण बँकेत जा, आपल्याला सेव्हिंग अकाउंट म्हणजे काय, करंट अकाउंट म्हणजे काय, ते सगळं समजणार आहे. एवढंच मला सांगायचं.
डोक्यावर पदर घेऊन आलेल्या या महिला शेवटच्या दिवशी कमरेला पदर खोचून एक यशस्वी उद्योजिका होण्याच्या दिशेने मार्गस्थ झाल्या.
आज चाळीस जणांची युनिटी इतकी चांगली केली की आम्हाला एकमेकीची आहे म्हणजे ठरलंय की आपण एकमेकीला सोबत केली तरच आपण ते प्रोडक्ट मोठ्या पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने नेऊ शकतो. हे आम्हाला ट्रेनिंगमध्ये शिकवलं. म्हणजे आम्हाला घरी असं असं वाटलं होतं की आपण चार पाच जणीच करू, पण नाही, युनिटी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि सगळ्यात केलीच पाहिजे हे शिकवलं त्यांनी आम्हाला. आणि मला पहिल्यांदा असं वाटलं की मी बारावी शिकलेली, मला काहीच येणार नाही आणि मी काही कधी काही करणारही नाही, पण ह्या बिझनेसमधून मी उद्योजिका झाले हो झाले म्हणजे मोठी होणार आहे. आणि हे म्हणजे असं म्हणा की मला जीवनात एक आश्चर्य म्हणण्यापेक्षा सरप्राईज भेटलेलं आहे मला, का मी काहीतरी करू शकते, साध्य करू शकते. म्हणजे आपण कल्पना नाही केली गोष्ट भेटणं म्हणजे आपलं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि याच्यापेक्षाही मोठं होण्याचा आम्ही प्रयत्न करणार. आम्ही चाळीस जणी जे करू ते जगात नाव काढू एवढं नक्की.
solar ड्रायरच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचं नाव जगभर प्रसिद्ध करण्याचा त्यांनी प्रण घेतला.